हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भावा बहिणींना? मी तर आता जेवली. चालला होता कोबा, ती काय नवरदेव बसल्यात आहे तिकडं. कोबा केला. पावसाचा तर काय ठाव ठिकाणच नाही. ठीक आहे, चाललाय पाऊस, म्हणजे सारखा पाऊस चालू आहे. तिकडं कोबा केला. अजून मी काय हो का लाईट गेली, मी काय अजून कपडे फिपडे बी बदलले नाही तर म्हणजे आंघोळ पण आंघोळच नाही अजून माझी, कपडे तर लांबच राहिलं. जाऊन द्या, करीन मी. लय माझा हो का हातपाय फुटल्यावानी झालं. पुरींच्या दोन तब्येत जरा खराब झाली ना, ही जी काय म्हणतात शिवन्या आणि पिया, पण आता बरी आहे ती. काय झालंय वातावरणामुळं जरा आहे ना घस, परत तुम्हाला सांगते घस तडतड करत्यात, खोकलं, सर्दी, थंडी, ताप. हे काय आज घरीच आहे शिवन्या. शिवन्या घरीच आहे, पिया बी घरीच आहे, दोघी घरीच आहे त्या. आणि झालंय माझं पण काम, आता लाईटची वाट बघते. आता माझं आवरून मला परत कपडे शिवायला बसायचंय. नवरदेव बी बसले आहे तिकडं. ती बेत आता मला भावा बहिणीनं. ती काय होतं काय टायमाला आमच्या दोघाचं जरा बोलत बोलतच खटखट भांडण लागतं. काय सांगायचं आहे ते बरं आहे. तर आता तुम्हाला एक बोलायचंय मला. बहिणीला केलता सकाळी बरं का फोन, योगिताला. योगिता आता मनापासून पहिल्यापासून योगिताला आपलीच मानली बरं का मी भावा बहिणींनो. आणि पियानी तिला सकाळी आता कपड्याच्या दुकानात कामाला आहे, तर प्रत्येक वेळेस आहे ना कपड्याच्या दुकानात चांगलं टॉप ही दिसलं ना की फोनवर दाखवती पुरींला, म्हणजे मला दाखवती पुरींला घ्यायसाठी. हो तुझ्या पुरीला ही घ्यायचं का, हो तुझ्या पुरीला ती घ्यायचं का, ही चांगलं हाय ती चांगलं हाय म्हणून अशी तिकडून कपड्याच्या दुकानातून दाखवत असती टॉप परत ड्रेस असं दाखवती. घ्यायचं का तुला मला विचारती. आता काय टायमाला ज्यावेळेस पैसे पाणी असेल त्यावेळेस मग माणूस घेत. तर मग ही कपड्याच्या दुकानात कामाला आहे हा, हिनी मग एवढी मायाची आहे, बहिणीचीच लेकर आहेत ना, मग हिला बी पैसा पाणी पगार पाणी आहे की मग घ्यावा ना हिनी की चला बाबा आपण बहिणीच्याच लेकराला घेतोय, दुसरं कोणाला घ्यायचंय म्हणजे बहिणीच्या लेकराला. आता राजाच्या पुरीला तिनं कवा त्यांना पैसेच मागते का कपडे न्यायला? हा, मला प्रत्येक वेळेस ही जेव्हा फोन करल तवा पाठव पैसे, फोन पे कर, मी तुला आहे ना तुझ्या पुरीला ड्रेस घेऊन ठेवती, लय भारी ड्रेस आहेत, खूप छान आहेत, इतकं भारी आहेत की दाखवती अशी फोनवर. आणि लय भारी आहे. तर मी म्हणलं मला काय इथं दुकानं भांडले ती का काय तुझ्या इकडं मग येऊस तर घ्यायचं असलं तर तू घे ना बाई म्हणलं. हा, सारखी सारखी फोन करून दाखवण्यापेक्षा म्हणलं राजाच्या पुरीला म्हणलं तू त्यांनी नाही सांगितलं तरी म्हणलं ड्रेस घेऊन जाती आणि माझ्याच पुरी काय तुला चावते ते वय. हा, आणि त्या पुरी तर कितीतरी जीव लावते तिला मावशी म्हणून. प्रत्येक वेळेस तिथं जर आली तर तिच्या हाताखाली काम करते त्या, तिची मालिश दिवसभर करते त्या, इतक्या जीव लावते त्या पुरी माझ्या. आणि सकाळी माझ्या लेकरांनी मोठ्या तोंड भरून तिला म्हणली मावशी मला जीन पॅन्ट आणशील का ग? हा, आता त्याला किती मी काय त्यांना ठेवत नाही तशा माझ्या लेकरांना मी घेतच असती. माझी तुम्ही तर बघितलं मी पुरींसाठी काय नाही करत असं नाही. माझ्या लेकरांना सगळ्या सुखसुविधा मिळाव्या म्हणून मी प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असते आणि सगळ्या गोष्टी बी मिळवून देत असते मी त्यांना. मी काही लोकांच्या जीवावर नाही तर पैदा केलेली तसे म्हणाय गेलं तर, पण जेव्हा बघावं तवा म्या म्हणजे लय सांगते मी बहिणीच्या पुरीला लय जीव लावती, मी भावाच्या पुरीला जीव लावते. भावाच्या लावत असेल बाय पुरीला जीव, पण बहिणीच्या पुरींसाठी काय केलं का बाई तो? मागच्या वेळेस शिवण्याचा बड्डे होता, शिवण्याच्या बड्डेला सायकल आणली. सायकल म्हणली आणली म्हणून व्हिडिओ पण आहे, तुम्ही जाऊन बघा तिचा. सायकल आणली आणि माग आमच्या दोघीचं भांडण चालू होतं. तेव्हा म्हणली माझ्या बहिणीनं माझ्याकडं पैसे घेतलं चॅनल मोनाटाईज करायला, म्हणजे चॅनल माझं प्रमोशन करायला 10,000 रुपये. किती खोटं बोलली ती. आणि तिच्याकुंड मी पैसे घेतलं आणि मी आजपर्यंत एवढं चॅनल आमच्या घरातलं आहे तर मी कधी कोणाला म्हणलं नाही की तुम्ही मी तुम्हाला चॅनल खोलून दिलं आणि मला रुपया द्या. अरे माझ्या टायमाला सुद्धा मी कवा तुम्हाला मागितला नाही एक रुपया. माझ्या आता मला 10-5 रुपयाची गरज पडली आणि मला 10-5 रुपये द्या म्हणून. हा, आणि खुशाल मला माग म्हणली की माझ्या चॅनलचं प्रमोशन केलं तिने 10,000 रुपये घेतलं. त्या टायमाला भावा बहिणीनं तिनं म्हणजे मी तिचं 10,000 रुपये माझ्याकडे पैसे आले की लगेच देऊन टाकलं. मी एक रुपया नाही तिचा ठेवला. आणि सायकल माझ्या पुरीला आणली म्हणून धावली, पण सायकलीचं सुद्धा मी पैसे तिला दिलं होतं. मग तिने सांगितलं का की बहिणीनं माझ्या सायकलीचं पैसे देऊन टाकलं म्हणून? हा, आणि राहिली गोष्ट तर आता तुम्हाला सांगते, सकाळी माझ्या लेकरांनी म्हणलं, मोठी पोरगी माझी म्हणली मावशी मला म्हणली जीन पॅन्ट आणशील का ग, आता शिवण्याचा बड्डे आहे, शिवण्याच्या बड्डेला यायचं म्हणत होती. तर म्हणली की माझ्याकडे नाही तर बाया पैसे, तिला म्हणली. मग आता कपड्याच्या दुकानात कामाला एखादी म्हणली असती की माझ्या बहिणीच्या लेकराने तोंड भरून बाया मला मागितलं, या मागून मागून काय मागितलंय लेकराने, पॅन्टच मागितली. मग एखादी म्हणती बाई पॅन्टच घेऊन येते म्हणली असती पिया तुला. आता महाग तिच्याकुंड मी घेतलं होतं भावा बहिणीनं 2-3 हजार रुपये उसणं. माझं काय झालं जरा तानातान चालू होती, लेकरं बाळ घरी, लेकरं बाळ घरी असल्यामुळं कसं आहे लेकरा बाळांना खाणं पिणं भरपूर लागत असतं. तर आता त्यावेळेस काय झालं, आता माझ्या मागं लय लचंड आहे तर भावा बहिणीनं, तुम्ही तर बघितलं या. म्हणजे आता माझ्या घराचा, अख्ख्या घराचा भार आहे हो, त्याच्यामुळं भरपूर मला असं टेन्शन म्हणजे घरातलं. तर आता पुरींच्या वह्याच्या टायमाला म्हणजे वह्या पुस्तकाच्या टायमाला मला पैसे कमी पडत होतं. तर मी म्हणलं योग्य म्हणलं मला 2-3 हजार रुपये दे म्हणलं, मला वह्या पुस्तकाला म्हणजे वह्यांना पैसे कमी पडत्यात. तर तिने दिलं बरं का. म्हणजे आता पुरींला मी दुसरं तर काय नाही आणलं बरं का, तिच्याकुंड 2-3 हजार रुपये घेतलं बरं. त्याच्यावर परत तिचा मला फोन आला. फोन आल्यावर म्हणली की पैसे दे माझं पाठव. आता पैसे आता माझ्याकडे कवा असत्यात नसत्यात, तर मी काय म्हणलं बरं म्हणलं चालतंय, मला माझ्याकडे पैसे आले की म्हणलं तुझं पाठवून देऊ. माझ्याकडे एक रुपया जरी असला ना तिचा भाऊ बहिणीनं तिला दम निघत नाही, कव्वा घेईन असं होतं, जणू काय मी जाती पळती आहे बुडवी, मला काय कुणाचं देणं घेण्याची माहितीच नाही अशी करती. एक रुपया कवा असा तिने होऊन असा ठेवून दिला नाही की बाबा जाऊन दे आपली बहीण आहे, तिच्या मागं लेकरं बाळ आहेत, आज नाही उद्या देईल असल तिची ताना ताण. लगेच पैसे माझ्याकडे असलं की लगेच मागून लगेच घेणार, जणू काय देते का नाही देत. पण मी आजपर्यंत कुणाचा एक रुपया बुडावलाच नाही. मला काय करायचंय कुणाचं बुडवून? लेकरं बाळांना मी काय लोकांचं पैसे घेऊन घालत नाही कुणाचं. मस्त बहीण जरी असली तरी पण बहिणीने जाणीव ठेवली पाहिजे ना. आज तुम्हाला सांगते नुसता राजा व्या माहेर करती, जी माणसं तिला साथ देत नाही तर त्यांचा सारखा जय जयकार करती. आणि बहिणीनं एवढी साथ दिलेली तिनं कवा बहिणीला की बाबा बहिणीवर आपल्या काय टायमाला बहिणीला आपल्या बहिणीनं आपल्याला एवढी साथ दिली, तर म्हणलं तिला पण आपण तिच्या टायमाला कवा जर साथ दिली तर काय फरक पडतोय का? 10-5 रुपये तिच्याकडून जर घेतलं ना नुसती घायला आणती, दे माझं पैसे, दे माझं पैसे. हा, आणि भावांना दिलेला मग नाही, मग त्यांच्यासाठी मग त्यांच्याकडं वर्ष वर्ष राहिलं तरी चालत. आणि लेकराने माया सकाळी पॅन्ट मागली तर म्हणली नाही बाया माझ्याकडे रुपया नाही, मी नाही तो आणायची पॅन्ट फिंट. आता काय तिने नाही पॅन्ट घेतल्यावर माझ्या पुरीला कपडेच नाही बघ भेटायचे. पण असं का मी म्हणती, मावशी आहे ना, माणसाची म्हण आहे आई मरावी आणि मावशी उरावी. जुन्या लोकांच्या म्हणी आहेत, म्हणजे जुनी लोक म्हणतात आई मरावी आणि मावशी उरावी. मावशी लय जीव लावती लेकरांना, हा लय जीव लावती मावशी, जीवाच्या पलीकड प्रेम करती, लेकरांना सांभाळती. मग माझी पोरगी मोठी कवात कवा जिंदगीत ती कुणाला काय मागत बी नाही. जी घरात तिची असल ना, जी जी तिची आई घेईल ना तिला तीच ही करते. पण तिने मन भरून म्हणली, तोंड भरून म्हणली मावशे म्हणले मला पॅन्ट आणशील का ग म्हणले. एखादी तिचं म्हणणं कसं की मी मावशीला एखादी जीन पॅन्ट आणि टोप आणायला सांगेन. आता कपड्याच्या दुकानात कामाला आहे ना ती. तर मावशीने तिला होय आणीन म्हणायचं, तर लगेच मावशी हात झटकून मोकळी झाली.
मग त्यांनीच काय घोडा मारलाय काय तिचं? होय. आणि राजाच्या पुरीला घेऊन जाते का नाही कपडे? मग तशीच ही बी धर ना ग. एकाला आजन एकाला तुझं का धरती? हा, ती तुझी आहे आणि ही काय परक्याची आहेत का? तुझ्या बहिणीचीच लेकर आहेत ना, पण तो त्यांना मनापासून आपलं मानतच नाही ना. ही सांग ना, मनापासून बहिणीच्या लेकरांना आपलं मानलंच नाही तिने. मनापासून मानलं असतं तर दिलं असतं मग लेकरांना. आणि कवा काय दिलं तर 100 वेळा म्हणाल मी ही दिलं आणि मी ती दिलं, आणि दाखवल्याशिवाय तर तिला जमणार नाही. मी ही दिलं, मी ती दिलं, ह्या ती आमकं केलं. जर माझ्या लेकरांना तिनं कवा जर कवाच्या काळे काही एखादी वस्तू जरी घेतली ना तर 100 वेळा काढल. म्या भावा बहिणीनं तिला इथं वर्ष वर्ष सांभाळली. म्या कवा तोंडातून शब्द नाही काढला तिला की मी माझ्या पोटच्या लेकरावानी मी तिला सांभाळत होती इथं. आता एक जाऊन त्या सोशल मीडियापासून आहे ना, हे भांडणा तांडणाच्या प्रकरणापासून येणं जाणं तिचं इकडंच कमी आहे. नाही तर सतत 2 दिवसाला ना 8 दिवसाला ना महिन्याला माझ्यापाशी होती ती. 4-4 महिन्यान, 6-6 महिन्यान, वर्ष वर्ष मी तिला घरी सांभाळली या न काम करता. हा, पण माझ्या तोंडातून का बर तिला जी मागल ती दिलेलं आहे मी पोटच्या लेकरावानी. आणि ही मला अशी करते का काय? आणि मग काय करायचं हो बहिणी बाळ काय म्हणतात का नाही, ही नाती सगळी आपुलकी बहिण्या बाळांची नाती काय करायच्यात असल्या नात्यांना? हम्म. आणि आता एक जाऊ दे, आता प्रत्येक वेळेस आपण जर काय जर असं जर सांगाय गेलं ना, आता मी काय म्हणत असती बाया, माझ्या मागं लेकरं बाळ आहे ती, त्याच्यामुळं मग मला होतो थोडा त्रास, 2-3 लेकरं सांभाळायची, माझ्या एकटीवरच घरदार माझं चाललंय, त्याच्यामुळं मला होतो त्रास. तर असं जर म्हणाय गेलं ना, आता आपण सहजवारी मी जाते सहज म्हणायला आणि ही जाते दिवरूसपणाव, तिला काय वाटतं की मला लेकरं बाळ नाही ती म्हणून मला टोमणं मारते. आता मी कशाला टोमणं मारू? मी काय म्हणत असते तिला, भाऊ बहिणीनो मला समजून घ्या तुम्ही. मी प्रत्येक वेळेस काय म्हणते, अगं तुझ्या मागं लेकरं बाळ नाही ती म्हणून तुला एकटं जीवन जगायला काय नाही वाटत माणसाला, पण ज्या वेळेस आपल्याला लेकरं बाळांचा भार पडतो, त्यांना सगळं जिथली तिथं आणावं लागतं, तवा माणसाला त्रास होतो. एकट्या माणसाला काय नाही. आज मी म्हणते नाही जरी खाल्लं, इरबळ उपाशी राहिलं तरी एकट्या माणसाचं काही नसतं. तसं लेकरांचं कसं असतं की आपण जरी उपाशी राहिलो तरी त्या लेकरांना अन्न घरात काय नसलं तरी काही बी करून आणून द्यावं लागतं. त्याच्यामुळं मी कधी अशी जर तिला म्हणली ना की तुला काय नाही बाया टेन्शन म्हणत असती, तू कवा बी कुठं पण जाऊ शकती, कवा पण कुठं. आता लेकरा बाळांचं असलं, लेकरं बाळ असले म्हणजे कसं असतं की आपल्याला किती जरी आता घरात पण नवरा बायकोची किती भांडणं तणणं झाली तरी आपल्याला हलता येतंय का? जरी गेलं तरी लगेच लेकरा बाळांच्या वडीने महागारी फिरावं लागतंय. तसं एकटं माणूस असल्यावर कुठं पण जाऊन 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर राहू शकतंय.
तसं लेकरा बाळांच्या माणसाला जमतं का भाऊ बहिणींनो, सांगा बरं तुम्ही? हा, आणि जर असं आपण म्हणा गेलं का नाही लेकरा बाळांच्या बाबतीत की बाबा मला माझ्या मागं लेकरं बाळ आहेत, आताच कधी माहेरला गेली मी, माहेरला गेली आणि माहेराला एक दिवस दोन दिवस राहिली, निघाली महागारी. तिला म्हणलं ना, मला म्हणली ना राहा, तर मी म्हणलं ना नको बाय, माया मागं लेकरं बाळ आहे ती, की लगेच तिला कसं वाटतं माहितीये का, की मला लेकरं नाही म्हणून मला टोमणं मारते. आता मी कशाला टोमणं मारू बहिणीला, मी कशाला टोमणं मारू भाऊ बहिणीनो? कोण माझी सवत आहे का माझी जाव भाव आहे? बरं मी जावाला अजूनपर्यंत कुठल्या जिंदगीत कवा टोमणी नाही तर मारली माझी. जे जावा भाव आहे तर त्यांना मी कधी जिंदगीत टोमणं नाहीत मारली, आणि ह्या बहिणीला मी टोमणं मारीन का? हा, मला एवढा राग आला ना भाऊ बहिणीनो, खरंच. ही मनापासून बहिणीची लेकर आहेत आपल्या. राजाची पोरगी पण आता ती पण कोण माझी दुश्मनी नाही, माझी भाचीच आहे हो का. माझ्याच्यानं जर झालं देणं घेणं तर मी देत असते भाऊ बहिणीनो, नाही तर हो का माझ्या मागं तीन लेकर आहेत, आख्या घरादाराचा भार सांभाळायचा सोपं नाही. मस्त माझा नवरा बी काम करतो, पण घरची कामं, चार पैशाचं काम करणं म्हणजे मला त्रास होतो त्या चार पैशाच्या कामाला. त्याच्यामुळं माझ्या मागं आहे तर तीन लेकरं, त्या तीन लेकराचं बघता बघताच माझं आहे ना तोंडाला फेस आलाया, माझं नरडं कोरडं पडतंय त्या तीन लेकरांचं बघता बघताच. तर मी अजून कुणाचं बघू? हा, आणि माहेरच्या लोकांना पैसा पुरवायला मी काय एवढी मोठी काय म्हणतात का नाही, ही नाही. मला माझ्या आईबापाने मला गरीबच घरी दिलेला आहे. नवरा माझा आमदार नाही, खासदार नाही किंवा नोकरीला नाही, त्यालाच आहे ना 2 दिवसात 4 8 दिवसात ना एक दिवस काम लागतं आणि 15 दिवस तो घरी असतो. हा, आणि मग असं जर आपण म्हणाय गेलो की नाही, तुझा नवरा लय, तुला नवरा काय, तुझा नवरा लय असा आहे आणि माझाच लय चांगला आहे वय, तुझाच नवरा काम करत नाही आणि माझाच लय काम करतोय. म्हणजे मी तिला प्रत्येक वेळेस सांगते, अगं तुझं वेगळं आहे, माझं वेगळं आहे, माझ्या मागं तीन लेकरं आहेत. मी अशी म्हणजे आपली सहजवारी म्हणाय जाते बरं का, अगं माझ्या मागं तीन लेकरं आहेत, मला एकटीला करणं म्हणजे मला लय त्रास होतो एकटीला सगळ्या गोष्टी करायच्या म्हणल्यावर. त्याच्यामुळं मला वाटतं की मी बाबा नवऱ्यानं मला थोडाफार आधार द्यावा असं, तर लगेच म्हणते मला लेकरं बाळ नाही म्हणून टोमणं मारते. मग ह्या दृष्टी ह्याच्यामुळंच आहे ना भाऊ बहिणीनं तिचं आणि माझं एवढ्या ह्याच्यात पटत नाही. मी तिचं आहे ना तुम्हाला सांगते, तिचं आणि माझं पटत नाही. मी लय प्रयत्न करते बरं का आपुलकीनं. आता मला आहे ना काय टायमाला तुम्हाला सांगते एवढं टेन्शन येतं की मी विचार करते की ही तीच बहीण आहे का. आता एक जाऊन द्या सोशल मीडिया, मग सोशल मीडियाच्या मागं मी तिला म्हणजे सोशल मीडिया नव्हती त्यावेळेस मी तिला आधार दिलेला आहे.
सोशल मीडिया नव्हती तेव्हा मी तिला पोटच्या लेकरावानी माझ्या इथं, माझी एवढी गरीब परिस्थिती असताना मी तिला इथं सांभाळत होती. वर्ष वर्ष 6-6 महिनं मी तिला सांभाळली इथं माझ्या पोटच्या लेकरावानी. जी नाही ती तिला कपडे म्हणू नका, म्हणजे आता कपडे ही माझ्या परिस्थितीनुसारच मी घ्यायची, कारण की मलाच भेटत नव्हती. पण जर असलं माझ्यापाशी तर मी काय तिला टाकून नाही दिली. पण माझ्या लेकरांनी जर तिला काय मागितलं तर तिनं द्यायचं होतं. जशी राजाच्या पुरीला ती कापडं चोपडं घेती, तशी माझ्या पुरींनी कोणच्या बी माझ्या पुरीनं मागितलं ना तर तिने द्या पाहिजे होतं की बया लेकरांनी, माझ्या बहिणीच्या लेकरांनी तोंड भरून मला ही मागितलं या. आणि तशी बी मी कपड्याच्या दुकानात कामाला आहे. चल हो पिया, आणती बाया, तुला काय पाहिजे? हा, अपूर्वाने मागितलं, आणायचं तर लांबच राहिलं, पण हात झटकून मोकळी झाली. अशी असती वय मावशी? हा, एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी धरणारी मावशी. हम्म ह्याच कारणानं तिचं आणि माझं भावा बहिणीनं पटत नाही. अगं धरली तर सगळी सारखी धर, नाही तर धरूच नको. मग ह्या तुम्हाला सांगते, मग माझं आहे ना, मला कसं आहे भाऊ बहिणीनं, मला नाही खपलं ना, पटलं ना की तुम्हाला सांगते मी भडा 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 बोलून दाखवते आणि लगेच माणसं आहे ना, आता माझं कसं आहे, बडबडा स्वभाव आहे, माझ्या पोटात काय राहत नाही. आणि मग मी आता बडबड केली हो का, आता ह्याच्यावर पण मला कितीतरी लोक ट्रोल करतील, बहिणीला अशी करते, बहिणीला तशी करते म्हणून. पण असू द्या, मला मान्य आहे म्हणलं, पण मला आहे ना हो का, असल्या गोष्टी काय माझ्या मनात राहत नाही त्या. बहिणीला पण माझं एवढं सांगणं आहे, बाई धरली तर सगळी सारखी धर, नाही तर धरू नको. नाही तर माझ्या लेकरांसंग तर नाती लावू नको आणि माझ्या संग पण नातं लावू नको. माझ्या लेकरांनी सुद्धा तुला कवा टाकून दिले नाही हिथं आल्यावर, आणि म्या सुद्धा तुला कवा टाकून दिली नाही. तुझ्या वाईट काळात म्या तुला साथ दिलेली आहे या पुणीनी.